अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते कुणबी दाखला तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही? तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून पन्नास हजार भरती केलेली. त्यामुळे गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये.
आमदार बबन शिंदे यांचे पुत्र तथा जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष Ranjit Shinde यांना गावबंदी असताना तुम्ही गावात आलाच कसं? तुम्ही ओबीसीचे प्रमाणपत्र काढले पण इतर कुठला समाजास ओबीसी प्रमाणपत्र मिळावे यासाठी का प्रयत्न केले नाहीत का प्रयत्न केले नाहीत असा जाब विचारत विकास कामांच्या उद्घाटनासाठी आलेल्या Ranjit Shinde यांना तुंगत येथील मराठा तरुणांनी गावच्या विषा वेशीवरच रोखल्याने मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलेले Ranjit Shinde यांना परत फिरावं लागलंय. मराठा समाजातील तरुणांच्या आक्रमक भूमिकेमुळे आमदार पुत्र Ranjit Shinde यांना विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन न करताच माघारी जावं लागलंय. जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष Ranjit Shinde, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या उपस्थितीत तुंगत येथील ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आयोजित करण्यात आले होते. जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष Ranjit Shinde यांचा नुकताच वाढदिवस झाला असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त माढा तालुक्यात काही ठिकाणी भावी आमदार म्हणून फलक देखील लागल्याचं दिसून आलं होतं. आगामी विधानसभा निवडणुकीत Ranjit Shinde हेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार असल्याचे मानलं जात आहे. यापूर्वीही Ranjit Shinde यांनी मराठा आंदोलनासाठी आर्थिक मदत केल्याच्या कथित व्हायरल झाल्यामुळे त्यांना मराठा समाज बांधवांच्या रोषास सामोरं जावं लागलंय. रणजितसिंह शिंदे यांनी केलेली मदत परत पाठवा असे आवाहन काहींनी सोशल मीडियावर पाठवा अशा पोस्टही सोशल मीडियावर फिरत होत्या. आमदार बबन शिंदे कुटुंबाकडे ओबीसी दाखला असल्याचंही सांगितलं जात आलं आहे. त्यातूनच ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या पंचायत समितीच्या सभापती पदावर वर्णी लागली होती असंही म्हटलं जाते. एकीकडे स्वतः ओबीसी प्रवर्गातील जात प्रमाणपत्र काढून आरक्षणाचा लाभ घ्यायचा आणि त्याच वेळेस इतर मराठा समाज बांधवांना ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी मदत केली नाही असाही आरोप त्यांच्यावर केला जात आलाय. आणि यातूनच आज तुंगत येथे Ranjit Shinde यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया पाहावयास मिळाल्याचं म्हटलं जात आहे.
असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. पंधरा वर्ष झालं Madha मतदार लोकसभेचं आमदार, विधानसभेचा आमदार दादा आहेत, दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षण या संदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला, तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून पन्नास हजार भरती केलेली. त्यामुळं गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला की.
पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला दिले.
ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट,
हम्म
हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही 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 तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलंय.
बर, हा, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलं त्या
ते कुणबी दाखलाय तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही?
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट द्याव्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
दोन मिनिट दर याचा
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कोणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
आपण कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही. नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
उद्घाटन झालं
गावचा विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल कुणी नसेल कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदार आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठं मागून कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायचा नाही गावचा,
ना ना आपा सरपंच करू शकतो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन. उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
ही कुठला कायदा आहे? हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही, तुम्ही निधी आणा ना मागून,
ए करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा. एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो थांबा, निधी यायचा का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो निधी कुणाला करणार येतोय का? नाही, निधी करणार येतोय का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला चला
अहो निधी कुणा करणार येतोय का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिले चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गावबंदी ठराव केलाय आम्ही, गावात पुढे आलाच कसा?
मला एक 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 ऐका ऐका, एक एक मिनिट, त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही हा.
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण आप- म- मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण म- मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र.